नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहोत VIJAY NEWS. पोलिसांची तत्परता, बसस्थानकातून दोन मोबाईल चोरीस अवघ्या 12 तासात Vairag पोलिसांनी लावला छडा. Vairag बसस्थानकमधून दोन मोबाईल फोन चोरी, पोलिसांनी लावला 12 तासातच छडा. मग काय, युवतींच्या चेहऱ्यावरती आले हसू. दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास Vairag बसस्थानकामधून दोन युवतींचे मोबाईल चोरी झाले. याबाबत त्यांनी Vairag पोलिसात फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल होताच Vairag पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल अमोल भोरे आणि सायबर विभागाचे पोलीस कॉन्स्टेबल शिवलिंग कांबळे यांनी CCTV फुटेजच्या आधारे संशयित आरोपीला 12 तासाच्या आत जेरबंद करून त्यांच्याकडून मोबाईल जप्त केले आणि आज दिनांक 24 एप्रिल रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास Vairag पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या हस्ते फिर्यादी जिया पटेल आणि प्रतीक्षा तागडे या दोन युवतींचे मोबाईल त्यांच्याकडे सुपूर्द केले. मोबाईल परत मिळताच युवतींच्या चेहऱ्यावरती हसू आले.
आले.
PI Kundan Gawade, Vairag police Thane. Vairag police Thane येथे गुन्हा क्रमांक 145/2025 BNS कलम 303(2) याप्रमाणे मोबाईल चोरीचे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये दोन मोबाईल चोरी झाली होती बस स्टँड परिसरातून. त्या अनुषंगाने जिया फातिमा पटेल यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली होती. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना CCTVच्या फुटेजच्या माध्यमातून एक आरोपी निष्पन्न झाला होता. सदर आरोपी हा रवी किरण क्षीरसागर, राहणार मुंगशी येथील माहिती मिळाली. त्या अनुषंगाने त्याला अटक करून सदर गुन्ह्यात जे दोन मोबाईल गेले होते फिर्यादीकडून, ते दोन्ही मोबाईल रिकव्हर करून 12 तासाचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि आज दोन्ही मोबाईल फिर्यादीला आपण देत आहोत. ठीक आहे, thank you.